ही 19 दिवस झाले साहेब आज छाटलीपासून, छाटून पेस्ट लावून 19 दिवस झाले. ही फ्लेम सीडलेस आहे. ही फ्लेम सीडलेस शक्यतो जवळजवळ 99% ही फेल न जाणारी व्हेरायटी आहे. याला बाग येणार म्हणजे येणारच. पण आता अशी परिस्थिती यावर्षी की इथं बघा, इतकं व्हेरिएशन आहे या बागेमध्ये. हा बाग पूर्ण फेल आहे. ही बघा, आत्ताशी 19 दिवसात आत्ताशी ही बागाची स्टेज आहे. हे आत्ताशी फुटू राहिलंय. हे आता याच्यात माल नाहीये, काहीतरी फुटतंय. खूप व्हेरिएशन झालंय पावसामुळं. आणि याच्यात न फेल जाणारी व्हरायटी पूर्ण फेल. पूर्ण हा बाग 2 एकरचा पूर्णच्या पूर्ण उभा आहे फ्लेमचा. एकही घड त्याच्यामध्ये राहण्यासारखा नाहीये. साहेब, आता एक असं मी एकच एकच म्हणेल की आता मी गेल्या 90 पासून द्राक्ष शेती करतो.
हो. बरोबर.
कधीही अशी अडचणी आल्या नाहीत.
बरोबर.
फळ्यांच्या वेळेस आमच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, गारपीट झाली, ते कसं तो वेगळा विषय होता, दिसत होता डोळ्यांनी की सगळे सडा पडलाय द्राक्षाचा खाली.
बरोबर. बरोबर.
पण इथं आता तर काहीच दिसत नाही ना, हा छुपा आहे.
खरं. खरं.
म्हणजे निसर्गाच्या पुढे कोणी किती म्हटलं तर निसर्गाने आज आम्ही हरलोय निसर्गाच्या पुढे आणि निसर्ग हरवतोय.
बरोबर.
म्हणजे कधीतरी निसर्ग असा लहरी झाला तर निसर्गापुढे सगळे हतबल होतात. ही बघा आता आज 19 दिवस झालेले छाटणी करून, त्याच्यामध्ये जमिनीमध्ये रूट झोन डेव्हलप नसल्यामुळं, पाऊस सारखा पाऊस असल्यामुळं बघा आता ही फूट बघा, ही फूट किती मोठी झालेली आहे आणि आता ही स्प्राउटिंग होत आहे आताशी. ही किती व्हेरिएशन आहे बघा, कसं काय होणार हे बघा. फुटलेलाच नाही बाग, खूप मागे पुढे फुटलाय. आणि जो फुटलाय ना, हे बघ, त्याला आता एकही घड नाहीये. हे बघ, याला घड नाहीये. आता हा एक घड दिसतो फक्त आपण इथे, आता एकच घड आहे. आता एक असं जर दोन चार दोन चार घड असतील तर हा बघा, तुम्हाला जवळून दाखवतो. आता हा घड आहे ना, हा गोळी होणार आहे, हाय पण राहणार नाही. हे दिसलं तुम्हाला? हा गोळी होणार आहे घड, हा एक जिरून जाणार आहे, याला तर घडच नाही येत. हे अशी परिस्थिती आहे. इतका बाग उशिरा फुटलेले आहेत, मागं पुढे खूप आहे, खूप व्हेरिएशन. आमच्या घरी कधी आता अजिबात कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये, सगळ्या घरच्या लोकांच्या कोणाच्याच नाही. सगळी दिवाळी ही अशीच उदासीच जाणार आहे, कारण काही दिसतच नाहीये पुढे.
बरोबर.
आणि आम्ही लहान लेकरासारखा आम्ही जीव लावतो. घरी लेकराला काही आम्ही घेत नाही, पण इथं स्प्रे घेऊन येतो.
बरोबर.
आमचं म्हणजे सगळं हेच आमचं सगळं आहे, हेच कुटुंब आहे आमचं. द्राक्षे म्हणजेच आमचं कुटुंब आहे आणि आम्ही आमच्या कुटुंबापेक्षा याला जास्त जपतो.
हो.
आता पण त्याला काय करणार आता हे याचं आता काय म्हणजे कोणापुढे व्यथा मांडायची. तुम्ही आलात, आमचं थोडंसं मन मोकळं केलं, त्याबद्दल धन्यवाद, thank you.
धन्यवाद काका.
हे सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांची हीच परिस्थिती असेल असं मला तरी वाटतं, कारण आमच्या नाशिकमध्ये हीच परिस्थिती आहे सगळीकडे. थोडाफार एखादा शेतकरी असेल 99 मधला एक, की त्या बिचाऱ्याच्या द्राक्षाला द्राक्ष आले असतील, पण अजूनही उद्यापासून पाऊस येतोय, काय होईल ते माहित नाही. उद्यापासून परत आठवडाभर पाऊस सांगताय, कुठं काय पडेल, एखाद्याचे आले असेल द्राक्ष बाग तर त्याचंही राहतील म्हणून मलाही वाटत नाही.
बरोबर.
नमस्कार.
नमस्कार.